नगराध्यक्ष केसरी मैदानाचा गट क्रमांक 23 सुटला. या गट क्रमांक 23मध्ये आज आपल्याला भरपूर दिवसांनी पिंटूशेट मोडक वडकी यांचा कॉकटेल मित्रांनो पळताना दिसला आणि त्याचा पायरासुद्धा बघताय टॉप होता. आणि आज आपण जर बघायला गेलो तर कॉकटेलला भरपूर असा स्पीड लागला होता गाडीला. परंतु मित्रांनो, आज एक महाराष्ट्रामध्ये खूप दुःखद घटना घडली. आज आपल्या सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदा पवार आज आपल्या सर्वांना सोडून गेले. त्याच्यामुळे मित्रांनो, या मैदानात गट होऊन मैदान पूर्णपणे कॅन्सल करण्यात आलं आहे. मैदान होणार नाही. परंतु मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये पिंटूशेट मोडक वडके यांचा कॉकटेल खूप सुंदर पाळला होता आणि गटाचा पळ बघून असं वाटत आहे की लवकरच कॉकटेल कमबॅक करेल. तसेच मित्रांनो, आज जी दुःखद घटना घडली तर आपल्या चॅनलतर्फे व बैलगाडा प्रेमींतर्फे अजितदा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.